तर आता मराठवाड्यासाठी एक चांगली बातमी समोर येते. दुष्काळी मराठवाड्यातील नऊ तालुके लवकरच पाणीदार होणार आहेत. कृष्णा मराठवाडा उपसा सिंचनची ऑगस्टला ट्रायल होणार आहे आणि या योजनेअंतर्गत बीड, धाराशिव, वाशिम, भूम, परांडा, कळंब, लोहारा, उमरगा आणि तुळजापूर तालुक्यांना सात टीएमसी पाणी मिळणार आहे. नीरा नदीतील पाणी उजनी धरणात आल्यानंतर ते मराठवाड्यातील नऊ तालुक्यांना दिलं जाणार आहे. सध्या नीरेतून उजनीत पाणी आणण्यासाठी बोगद्याचं काम सुरू आहे. तर आता उजनीतील सात टीएमसी पाणी एकशे पन्नास किलोमीटर नेणार आहे. मराठवाड्यातील नऊ तालुक्यांना यामुळे पाणी मिळणार आहे. बीडमध्ये एक पूर्णांक अडुसष्ट टीएमसी पाणी मिळेल, तर धाराशिव, वाशी, भूम, परांडा, कळंब तीन पूर्णांक आठ टीएमसी पाणी मिळेल.